दहावी शिकलेला हा शेतकरी असा कुठला अनोखा बिझनेस करतोय की ज्यातून त्याला वर्षाला चक्क कोट्यावधींचं उत्पन्न येतंय? हो, चक्क कोटी कोटी रुपये. हे शेतकरी आहेत नाशिकचे मधुकर गवळी आणि त्यांचा अनोखा बिझनेस म्हणजे नर्सरी बिझनेस. आज मधुकर गवळी आपल्या बिझनेसमधून स्वतः तर पैसे कमावतच आहे, पण सोबतच आसपासच्या कित्येक तरुणांना रोजगाराचं साधन उपलब्ध करून देत आहेत. एका गरीब परिवारात जन्मलेल्या मधुकर यांनी फक्त आणि फक्त आपल्या मेहनतीच्या आणि जिद्दीच्या जोरावर हे यश मिळवलं आहे. लहानपणी ते वडिलांसोबत आपल्या छोट्या शेतावर काम करायला जायचे, परंतु त्यांना नेहमीच काहीतरी वेगळं आणि मोठं करण्याची इच्छा होती. सुरुवातीच्या काळात त्यांनी पारंपरिक शेतीसोबत मनुका आणि किशमिशचा व्यवसाय थाटला, पण यासाठी लागणारी द्राक्ष ही वर्षातून केवळ चार महिनेच उपलब्ध होत असत. हे करताना त्यांच्या असं लक्षात आलं की पिकाची छोटी रोपं तयार करण्यात शेतकऱ्यांचा खूप वेळ वाया जातोय. यातूनच त्यांना त्यांची मिलियन डॉलर आयडिया सापडली आणि त्यांनी केवळ दोन गुंठे जागेत ओम गायत्री नर्सरी सुरू केली. या नर्सरीमार्फत त्यांनी पिकांची सॅपलिंग्स शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली, ज्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ वाचलाच, पण त्यासोबत त्यांचे कष्ट देखील थोडे सोपे झाले. एवढ्यावरच न थांबता मधुकर यांनी देश विदेशातल्या वेगवेगळ्या नर्सरींमधून ट्रेनिंग घेतलं. दोन हजार आठ सालापासून त्यांनी वेगवेगळ्या देशी विदेशी भाज्यांची रोपं देखील नर्सरीत लावली. आज त्यांच्या या नर्सरीत दोनशे ते अडीचशे लोक काम करतात आणि मधुकर वर्षाकाठी वीस कोटींचा टर्नओव्हर घेतात. एक छोटी सुरुवात देखील जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर एक मोठा व्यवसाय घडवू शकते, हेच मधुकर यांच्या या यशोगाथेतून स्पष्ट होतं. मधुकर यांच्यासारखे शेतकरी आज कित्येक तरुणांना प्रेरणादायी ठरत आहेत. जर तुम्हाला आणखीन अशा अनोख्या स्टोरीज पाहायच्या असतील तर नक्की फॉलो करा the better India मराठीला.